मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरात व्हावे या मागणीसाठी माणिक पाटील चुयेकर यांनी 6 दिवसापासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. या आंदोलनास भेट देऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पाठिंबा दिलाय. या संदर्भात मंत्री आबिटकर आणि मुश्रीफ यांनी मंत्रिमंडळात चर्चा केली असता मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरात व्हावे असा ठराव राज्य मित्र मंडळाने केला असून याकरिता लवकरच उच्च न्यायालयाने मुख्य न्यायमूर्ती यांची भेट घेऊन खंडपीठ होण्याबाबत पुन्हा एकदा विनंती करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावर आता उपोषण करत असलेले माणिक पाटील चुयेकर यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली.
सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही संविधानात तरतूद आहे, परंतु त्याला आज काळे फासल्यासारखं दिसतंय. कारण kolhapur आणि परिसरातील जिल्ह्यातील लोकांना मुंबईसारख्या महानगराकडे 500 किलोमीटरचा प्रवास करून आपल्याला न्याय मागावा लागत आहे. कारण येथील आणि आसपासच्या जिल्ह्यातील बरीच प्रकरणं मुंबईमध्ये प्रलंबित आहेत आणि त्यांना वेळोवेळी त्या ठिकाणी जावं लागतं. म्हणूनच गेली 40 वर्ष kolhapur येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे यासाठी विविध आंदोलनं होत आहेत आणि त्या अनुषंगानंच आज मी या ठिकाणी गेली 6 दिवस पोटात अन्नाचा एक कणही घेता उपोषणाला बसलो आहे. माझी शासनाकडनं ही मागणी आहे की तातडीने त्यांनी या संदर्भात कारवाई करावी. माननीय मुख्यमंत्री नी या ठिकाणी या मुख्य न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांची भेट लवकरात लवकर घ्यावी. तसेच आमचे खंडपीठ समितीचे सदस्य, कृती समितीचे, तसेच येथील आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींची इतर लोकप्रतिनिधी मंत्रालयामध्ये मुंबई येथे तात्काळ बैठक घ्यावी आणि त्या बैठकीची तारीख आम्हाला कळवावी आणि त्यांची जी काही भूमिका असेल मुख्यमंत्र्यांची त्यांनी पालकमंत्र्यांच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी येऊन कळवावी आणि तर आणि तरच माझे हे 6 दिवसापासून सुरू असलेले उपोषण मी स्थगित करीन.